कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाहीये, याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचंय. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाहीये. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आतापर्यंत परत घेतलेला नाहीये. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही.
तर या आहेत अदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री. तर यांनी मोठी खुशखबर तुम्हाला दिलेली आहे सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा, तसेच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई. तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला सुद्धा ही खूप मोठी खुशखबर आहे. तुम्ही बघू शकता की खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनी जो लाभ आहे तो लाडक्या बहीण योजनेचा घेतलेला आहे. तसेच त्यांनी जो निराधार योजनेचा लाभ आहे तो सुद्धा घेतलेला आहे. तर काही अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई अशासुद्धा आहेत की ज्यांचे जे विधवा आहेत आणि त्यांनी या दोन्ही योजनेचा लाभ घेतलेला आहे. एक तर निराधार योजनेचा लाभ त्यांनी सुद्धा घेतलेला आहे आणि परत लाडक्या बहीण योजनेचा लाभसुद्धा त्यांनी घेतलेला आहे. तसेच त्यांची पेन्शनसुद्धा चालू आहे. तर अशा ज्या बहिणी आहेत त्यांच्याबद्दलची या अगोदर न्यूज आलेली होती की त्यांची जे क्रॉस चेकिंग आहे ते होणार आहे, त्यांची जी पडताळणी आहे ते सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या घरी जर चारचाकी वाहन असेल किंवा मग त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल किंवा त्यांनी दुसऱ्या कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांची मग क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आणि त्यानुसारच त्यांची जी पडताळणी आहे ते होणार. जसं की त्यांच्या घरी जर चारचाकी वाहन असेल तर याबाबतचा जो डेटा आहे किंवा माहिती आहे ते परिवहन मंत्रालयाकडून किंवा विभागाकडून तो घेण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यांची पडताळणी होणार आहे की खरंच त्यांच्या घरी कार आहे किंवा नाही आहे. आणि त्यानंतर कार जर असेल तर मग त्यांना या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे आणि परत त्यांचे पैसे जे आहे या योजनेमधून सात हप्ते जर त्यांनी घेतलेले असतील तर ते पैसेसुद्धा त्यांच्याकडून परत वसूल करण्यात येणार आहे. अशा प्रकारचा जो स्क्रुटनी नियम या अगोदर सांगण्यात आला होता, परंतु अशाबद्दल आता एक नवीन वक्तव्य अदितीताई तटकरे यांनी सांगितले. तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर मी दाखवून दिलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे कुठल्याही बहिणीकडून आम्ही कुठल्याही प्रकारची वसुली करणार नाही आहोत. जे हे जी योजना आहे जे जशी चालू आहे तशीच चालणार आहे. हा स्वतःहून जर कोणी याबाबत सांगत असेल किंवा देत असेल की ॲप्लिकेशन की आम्ही या पात्रता नाही आहे, या योजनेमध्ये आम्ही पात्र नाही, तर आम्ही हा लाभ घेणार नाही, तर असे अर्ज जे आहेत ते स्वीकारले जाणार आहेत असे त्यांनी म्हटले आहे. तर ही खूप मोठी खुशखबर आहे. अंगणवाडी सेविकाताई यांना दिलासा आलेला आहे की आता त्यांना कुठलेही पैसे परत करावे लागणार नाही या योजनेसंबंधीचे. तसेच आता त्यांना रेग्युलर या योजनेचा लाभसुद्धा घेता येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास टेक्निकल मराठाजी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि जय हिंद.